मोक्ष मेल्यापाठी आम्हासी होईल, ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. दीप गेल्यावरी कैचाजी प्रकाश, झाकाझाकी त्यास कासयाची. जववरी देह आहे तववरी साधन, करुणी ज्ञान सिद्ध करा. गृह दग्ध न होता शिंपीजे उदक, शेखी तो निष्टंक काय कीजे. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. संतांचे अभंग हे त्यांच्या भक्तिव्यवहाराची अभिव्यक्ती आहेत आणि आपण भक्तिव्यवहार देखील संतांचा स्वीकारावा. आणि त्यात तो जर माऊली ज्ञानेश्वर महाराजांसारख्या संतांचा असेल तर मग मोक्षाचं गाठोडच हाताला लागलं असं म्हणता येतं. आजचा अभंग कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती भगवान श्री ज्ञानोबारायांचा, पाच चरणांचा आणि मोक्षाचं डेफिनेशन, मोक्षाची खरी व्याख्या सांगणारा अभंग आहे. दैनंदिन जीवनात आपण सामान्य पातळीवर कोणालाही विचारलं की मोक्ष केव्हा मिळतो, तर कोणीही सहज बोलून जातो की मोक्ष म्हणजे मेल्यावरच. आणि हीच आपली चूक माऊलींनी आजच्या अभंगात दुरुस्त केली आहे. मोक्ष मेल्यापाठी आम्हासी होईल, ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. मोक्ष मेल्यानंतर मिळेल असं समजणाऱ्यांना माऊली अतिमूर्ख म्हणतायत. तसं पाहिलं तर माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या कोणत्याही ग्रंथात, कोणत्याही रचनेत माऊली आपल्याला कुठेही रागावताना आणि शिव्या देताना दिसत नाहीत. काही प्रसंगी लोक ऐकतच नाही म्हणून तुकोबारायांनी शिव्या दिल्यात, पण माऊलींनी कधीच कडवट शब्द वापरले नाहीत, कारण हृदय आईचं आहे. असं असताना आज आपण निवडलेल्या अभंगात मात्र माऊली रागवलेत आणि मूर्ख नाही, अतिमूर्ख म्हणालेत. गंमत कशी आहे बघा, एखादा व्यक्ती गतप्राण झाला की लोक त्याच्या नावापुढं कैलासवासी, स्वर्गवासी, वैकुंठवासी लिहितात खरं, पण पाहिलंय कोणी? कैलासात गेलाय, वैकुंठात गेलाय, स्वर्गात गेलाय की मेल्यानंतरचा प्रवास माहीतच नसेल तर मग हा उधारीचा कारभार काय कामाचा? मोक्षाचा विचार हा जिवंतपणीचा आहे, मेल्यानंतरचा नाही. हा मुद्दा माऊलींनी पहिल्या चरणात अधोरेखित केलाय. मोक्ष मेल्यापाठी आम्हासी होईल, ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख. आता येऊ द्वितीय चरणाकडे. दीप गेल्यावरी कैचा जे प्रकाश, झाकाझाकी त्यास कासयाची. लहानपणीची एक आठवण सांगतो. वीस पंचवीस वर्षापूर्वी मातीची घरं असायची आणि त्या मातीच्या घरामध्ये दिवाबत्ती ठेवण्यासाठी एक देवळी असायची. त्या देवळीत एका रॉकेलवर पेटणारी चिमणी असायची. कुठे तिला दिवा म्हणतात, कुठे बत्ती म्हणतात, तर कुठे चिमणी. व्हायचं असं की त्या चिमणीतलं रॉकेल संपत आलं की ती चिमणी फडफड करायची.
आणि रॉकेल संपत आल्यामुळे जेव्हा ती चिमणी फडफड करायला लागली की घरातल्या बाया पटापट सगळे झाकाझाकी करायला सुरुवात करायच्या. काय कारण? कारण एकदा का ती चिमणी विझली, अंधार झाला की मग काहीच करता येणार नाही हे त्यांना माहिती असायचं. ही गोष्ट फक्त रॉकेल दिव्यापुरती नव्हती. हा दिवासुद्धा कधी विझेल, ह्या दिव्यातलं इंधनसुद्धा कधी संपेल याचा काही नेम नाही. आणि म्हणून मोक्षाचा विचार हा जिवंतपणेच व्हायला हवा असं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. दीप गेल्यावरी कैचाजी प्रकाश, झाकाझाकी त्यास कासयाची. दिवा विझल्यानंतर प्रकाशाच्या गोष्टी करता येत नाही, हा सिद्धांत आहे. आता चरण तिसरं. जववरी देह आहे तववरी साधन करुनिया ज्ञान सिद्ध करा. या ठिकाणी मला छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण द्यावंसं वाटतं. महाराजांना जेव्हा भविष्याचा विचार करून तह करावा लागला, एक दोन नाही तर तेवीस किल्ले द्यावे लागले होते, तेव्हा शिवरायांना सोडून सर्वांनाच वाटलं होतं की आता सगळं संपलं. पण तेवीस किल्ले देऊन त्या क्षणी त्या परिस्थितीतून पहिल्यांदा बाहेर पडणं गरजेचं होतं. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत तेवीसशे दीडशे करू शकतो हे महाराजांना ठाऊक होतं आणि त्यांनी ते केलं सुद्धा. माऊली ज्ञानोबारायांनाही हेच सांगायचं असेल, जोपर्यंत ह्या देहाचं साधन आहे तोपर्यंत मोक्षाचा विचार करण्यासाठी वाव आहे, मेल्यानंतर नाही. जववरी देह आहे तववरी साधन करुनिया ज्ञान सिद्ध करा. उत्तरार्धातला करुनिया शब्द अलीकडे साधन या शब्दासोबत घ्यायचा आहे. जववरी देह आहे तववरी साधन करुनिया, देहाचं साधन बनवून स्वतःला जिवंतपणीच मोक्ष मिळवून द्यायचा आहे. मोक्ष अहंकारापासून, मोक्ष ईर्षेपासून, मोक्ष क्रोधापासून, मोक्ष स्वार्थापासून मिळवून द्यायचा आहे स्वतःला. आता येऊया अभंगाच्या चौथ्या चरणाकडं. गृहदग्ध न होता शिंपीजे उदक, शेखी तो निष्टंक काय कीजे. असं म्हणतात, उशिरा आलेलं शहाणपण काही उपयोगाचं ठरत नाही. खरंय, एखाद्याच्या घराला आग लागली तर त्यानं घर पूर्ण जळून जाण्याआधी पाणी शिंपायला हवं. राग झाल्यावर पाणी टाकून जसा फायदा होऊ शकत नाही, तसाच सिद्धांत माऊलींनी या चौथ्या चरणात आपल्यासमोर ठेवलेला आहे. गृह दग्ध न होता सगळ्याची राख होण्याआधीच स्वतःच्या मोक्षाचा विचार होणं क्रमप्राप्त आहे. आपण जन्माला आलोय हे खरंय, परंतु जन्माला येण्याचं मूळ प्रयोजन काय? रोज आतमध्ये जाणवणारी जी घुसमट आहे तिचं कारण काय? सगळं काही असूनही आपलं मन एवढं अशांत असण्याचं कारण काय? खरं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी आपण स्वतःला कधीतरी प्रवृत्त केलं पाहिजे, पण करत नाही.
अशाच आशयाचा संदर्भ आपल्याला अभंगाच्या शेवटच्या पाचव्या चरणात मिळतोय. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी म्हणजे देह नाही, स्वस्वरूपाच्या संबंधानं स्वतःची ओळख करून घेण्यासाठी माऊली ज्ञानेश्वर महाराज आपल्याला प्रवृत्त करतायत. माणूस जसा दुसऱ्यांचं मूल्यमापन करायला एका पायावर तयार असतो, तसंच अंतर्मुख होऊन स्वतःच्या विकासाच्या अनेक नकारात्मक, चुकीच्या, प्रगतीसाठी घातक ठरणाऱ्या गोष्टींपासून स्वतःला मोक्ष मिळवून देण्याच्या बाबतीत सुद्धा माणसानं आग्रही भूमिका घ्यायला हवी, हेच खरं. रामकृष्ण हरी.